Prajesh टुम टुम.
चल नकाल, मी नाही करूच आहे, मी करूच नाही तर माका नाही ना.
अगे काय अगे बघ यश काय. Hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हणजे जस्ट आजचा ब्लॉग सुरू होता 12:30 वाजता. मी आत्ताच जाऊन येले मळेवाडीसून. आज बाजार होतो ना शुक्रवारचो, तर तुमका दाखवू नका आणि डेली रेट आज काय दाखवतले म्हणून. सो तर चला आता जस्ट इले मी काहीतरी खाऊन घेऊया. आज आईसोबत रील पण शूट करूचा. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुमका सांगितलेलं की 2 दिवस झाले रील शूटच नाही करू. तर चला आता मस्तपैकी मटर बटाटा भाजी चालू हा. चला आई म्हणजे नाश्ता करताय बघा. काय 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 करते नाश्ता तो? हां,
चपाती भाजी आणि काय नाही आणि का
आणि आणि काहीतरी खायचं असतं मग जडवून ठेवलं त्या वाटते बिन.
चल हा.
आणि आज आमचे युट्यूबर 200 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. 200 म्हणजे 207 झाले. कोणामुळे झाले ते आई? तुझ्यामुळे.
काय
आज रील बनवची माहिती आहे मा. चला म्हणजे मी आपण नाश्ता करतोय. हो बघा, चपाती मटर बटाट्याची भाजी केली आहे मी आईन मिया आईन केली.
होय बाबा, ती एक
हो मी की नाही करू, आईनच केली आहे. मी तर आता बाजारातून येतो. चला तर म्हणजे मस्त की नाश्तो करूया, रील पण बनवच्या. आई मंडळी सर काम करता आपला. आता ते बोलायचे नाही बघा भैया तरी कॅमेरा बघून
धरतले मान कोलीच मारतले हा. माझ्या वांगडा कधी येऊ नको, तिथं टेन्शन देऊ माका.
पण तू आत्ता बोला होते ना, आता भियान ओगी शिरवले कॅमेराक बघून. मग तुमका चॅलेंज देतो ह्या ही आता बोलायचीच नाही.
काढू घे आई. घे.
मोबाईलवर मारतले पाणी तेव्हा समजताला एका
गरम का थंड?
घे आई.
गोष्टी घेऊ नका माका, तो टेन्शन दिता तुका आधी सांगतो.
सटकन तुझी तुका सटकन तर जेवण करतो कितको वगैरे लायतं.
तिथं धू आणि ते काय मिठाक लायचा चल.
सगळी कामं माका सांगितलं आयुष्यभर.
कामा करतो तिची
तर म्हणजे स्टॉलची सगळी कामं झालेली असतात. कोबीचा पीठ वगैरे सगळं करून झाले ना. आता माझं प्लॅन आहे रील बनवतो. त्याला 4 वाजले असं लेट झालो तरी पण मी रील बनवतलं आईसोबत. आई थोडं आपलं काम करता, नाहीतर लगेच रील बनवूया, जेवचा आणि स्टॉलवर पण जाऊचा. ए म्हाताऱ्या काय करतो तरे म्हातारे. तर म्हणजे एक सीन झालेलो आणि आता दुसऱ्या सीनची आम्ही तयारी करतोय बघा. आईमुळे लेट झालो. आई तो मुगडो बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, सांगते सांग काय करू आता.
येऊन जाऊन आईचाच ना
हय बाहेर ये. आई अशी हय बघते कॅमेराकडे. हय असतो तुम्ही हय राव. प्रजेश टुम टुम टॅड्याव.
कोण करू
तू करू हय हायता कॅमेरा थंयसून लाय हय दाखयचं. हय कॅमेरा काय जमाचा नाही.
माका नाही जमाचा.
हगे हवं प्रजेश टुम टुम टॅड्याव.
चल नकाल, मी नाही करूच आहे, मी करूच नाही तर माका नाही ना.
अगे काय अगे बघ यश काय.
तार नाही जाऊतली माका माहिती
राव गे आई.
अगे कोण
हा.
हय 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 राव, हय राव, हय राव, हय राव,
नाही अडाय लागे.
मी करूच आहे ना.
हय राव गे, हो बघ राव गे मुगडो प्रजेश टुम टुम.
का असा घेताला मी करूच ना.
अगे पण काय ओ काका, हे बघा करत नाही एक सीन सांगा त्याला. बघ काका बघतो जाता.
मी नाही.
राव गे. हा जाऊ चालले बेगीन चल, एकदाच बोरूचा बोलायचा, बाकी माझा.
मी नाही रे, मी काय
अगे हय राव गे, अगे राव गे बाबा चटकन चल. हय राव, हय हय अगे हय राव, हो कॅमेरा हुतूर नाही रे, असं उभो कॅमेरा.
झालं. टॅडाव.
अगे हा बघ, हा तुका हसत. फायनली म्हणजे रील करून आपली शूट झालेली आहे. माका माहिती आहे खूप म्हणजे खूप वळवळा, खूप म्हणजे खूप मेहनत आहे. सगळ्यांका असं वाटत असतं की हा बाबा एक रील बनलेली सोप्या, पण इतकं सोप्या नाही. मी अजून जोके नाही, आई पण जोक नाही. चला आता मी जातो स्टॉलवर, स्टॉलवर जातले जे तुला डबो घेतले मी हा. आणि रील पण एडिट करूची हा, संध्याकाळी टाकूची हा. बरेच लोक आमका येऊन चिडयत, हा तुम्ही आता मोठे स्टार झाले, आमका विचारणार नाही, पण तसं नाही म्हणतं. याच्यासाठी या पेजसाठी आम्ही खूप वर्ष घासली आणि अजून पण मेहनत चालू आहे आमची. सो या जितकं सोप्या नाही. तर चला ही मेहनत अशी सुरू होती, तुमच्यासोबत आमच्यासोबत असोच त्या कायम. आई पण जॉग नाही म्हणजे आई येता. होय चल चाय चाय थंय होती ती घेतली मसार मात असली. तर मंडळी स्टॉलकडे पोचले हो बघा, सेटअप आपलं चालू आहे रेडी. आई पकोडे सोडता आणि हिला आई सर मीनाक्षी, मीनाक्षी ताई हिला.
हॅलो, तुका ना आता मारतले, माका ताई नको सांगू.
तर मीनाक्षी दीदी,
बहीण मगो लागत.
मी एक छोटे पोरगी बहीण म्हण मारे माका.
हा मीनाक्षी बहीण हिला. होय मा.
होय मगो.
होय. अरे याने ना खूप मार आणले तर अर्धा सगळं मी संपवून टाकले आज.
सगळा सपोय.
आज मी सांगितलेलं सगळं खरं होतं. त्या
कसा काय?
हौशी पण मी त्या ह्याला काय सांगितलं, तुझे सगळे ह्यांचे संपले, सगळेच संपले.
वा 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 वा.
आणि थंय पगार गो आता. थंय पगार बरो हा ना सोडलेला. थंय पगार हय बरो हा आता हय तर.
तर मंडळी आमच्या स्टॉलकडे इलेले बघा, ह्यो फॉर्मल घालून आला, चप्पल बघा आणि ह्यांनी त्याचे शूज घातले असे ते बघा. टुडुम डुम टुडुम टाडाव. चल. तर मंडळी आम्ही स्टॉल थंयसून हय हाडलो. तर माझे काही खास कस्टमर असत ते इले असत काय, तुमका कसा वाटला इले ते?
आम्ही पहिले बिहार काय स्टॉल खडे गेला बघून.
हा मग
आता बघ दीदी विचारलो काय खडे गेलो प्रजेश दादा, तर हडे आता आम्ही इलो.
हा मग ते समोर गेलेलं.
हो, समोर गेलेलो पहिले.
इसको क्यों नहीं बताया रे तुम?
मैं क्यों बताऊं?
तो मेरे कस्टमर है वो लोग, बताना चाहिए था तू.
मुझे बता दे कस्टमर क्या नहीं.
ये आता है का विचार रे, आता है का विचार?
आमका काय माहिती होतं रे, आमका काय माहिती?
किधर है?
ये रहा.
किधर है ना?
हाँ अभी कैसे लाइन पे आ गए ना. <laughs>